नमस्कार मंडळी. कसं आहे ना, पूर्वीचे लोक अडाणी होते, पण त्यांच्याकडे दूरदृष्टी होती, जगण्याचं भान होतं, ज्ञान होतं. म्हणून ती लोक आहे ना, ते या काळात जेव्हा जेव्हा एखादं वाक्य बोलून जायचे किंवा एखादं सुभाषित म्हणा किंवा म्हणी म्हणा, तर ते आजही बघा की तंतोतंत लागू पडतात. आपण त्या फक्त म्हणी म्हणून पाहिलं तर नाही, मग कधी कधी अशा घटना आपल्यासमोर दिसतात, आजूबाजूला दिसतात किंवा आपल्या बाबतीतही घडतात, तेव्हा त्याची प्रचिती आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. पूर्वीचे लोक म्हणायचे बघा की गरिबीची लाज नसावी आणि श्रीमंतीचा माज नसावा. म्हणजे किती सुंदर सुंदर वाक्य होते त्यांचे. माणसानं गरिबी आली तरी लाजू नये, कुठलंही काम करायला लाजू नये. ते म्हणायचे बघा, फक्त चोरी आणि शिंदळके सोडून कुठलंही काम कमी लेखू नये आणि गरिबीत लाज बाळगू नये आणि श्रीमंती आली तर माज करू नये. म्हणजे श्रीमंत आला म्हणून लगेच कुणालाही कसंही हे करायचं वगैरे असं करू नये, असं ते म्हणायचे. कारण ह्या गोष्टी जर केल्या तर त्याचा निश्चितच दुष्परिणाम असा व्हायचा की ते कालांतरानं ते धुळीच मिळायचं. अति तिथं माती, ते पण बघा किती म्हणजे या म्हणी आहे ना, अति केलं की माती झाल्याशिवाय राहत नाही. फक्त त्याच्यातमध्ये जो वेळ जातो त्या वेळात आपलं हे लक्षात येत नाही. म्हणजे कोणतीही गोष्ट ही वेळीच सावध होऊन जर आपण त्याचं हे केलं तर पुढचा अनर्थ टळतो, असं मला म्हणायचं. पैशाची हाव आणि सत्तेचा माज आपण तर बघतोच आहे, हे पण लोकांना एक ना एक दिवस रस्त्यावर आणल्याशिवाय राहत नाही. म्हणून पैशाचा अति हवंही नको, अति हवंही नको आणि सत्तेचा माजही नको. आता हे पदोपदी आपल्याला प्रत्ययास येते की बघा ह्या ज्या काही घटना ऐकतो आपण किंवा बघतो किंवा ऐकायला मिळतात किंवा घडतायत आजूबाजूला, तर त्याच्यावरून हे लक्षात येतं की पूर्वीचे लोक जे म्हणायचे ते खूप खरं होतं आणि त्याची सत्यता आज आपल्यासमोर येते वेळोवेळी. म्हणून कोणतीही गोष्ट आहे ना करताना आपण हे जुन्या लोकांचं जर ते वागणं बोलणं लक्षात घेऊन केलं ना तर बऱ्याचशा गोष्टी होण्यापासून टाळतील आणि आपलं आयुष्यही सुखकर होईल. जीवन कसं जगायचं हे पूर्वीच्या लोकांनी छान सांगितलेलं आहे.